नमस्कार मित्रांनो, लाडकी बहिणी योजनेअंतर्गत पाच लाख महिला आता अपात्र ठरल्या आहेत. काही महिलांचे हप्ते बंद झाले आहेत आणि त्यांना आता हप्ता मिळणार नाही. कोणत्या महिला आहेत ज्यांचे हप्ते बंद झाले आहेत आणि त्यांना हप्ता मिळणार नाही, हे आपण या व्हिडिओमध्ये थोडक्यात जाणून घेऊयात. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओज तुम्हाला भेटत राहतात. तर चला मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूयात. तुम्ही पाहू शकता, महिला व बाल विकास मंत्री आदिती तटकरे मॅडमनी इथे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत ट्विट करून माहिती दिलेली आहे. काय माहिती दिलेली आहे ते समजून घ्या. इथे पहा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत दिनांक अठ्ठावीस जून दोन हजार चोवीस व दिनांक तीन जुलै दोन हजार चोवीस रोजी जे काही जी आर काढले होते त्या शासन निर्णयानुसार त्या जी आरनुसार अपात्र ठरणाऱ्या महिलांना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतून वगळण्यात येत आहे. म्हणजेच इथे जे दोन जी आर काढले होते त्या जी आरच्या अंतर्गत आता महिलांना हप्ते बंद झाले आहेत, त्यांना योजनेतून वगळण्यात आलेलं आहे. अपात्र ठरवण्यात आलेल्या लाभार्थ्यांचं विवरण खालीलप्रमाणे आहे. आता काय विवरण आहे ते पहा. इथे दिलेले की संजय गांधी निराधार योजनेच्या लाभार्थी असलेल्या महिला दोन लाख तीस हजार एवढ्या महिला आहेत, त्यांना वगळण्यात आलेलं आहे. ज्यांना संजय गांधी निराधार योजनेचा लाभ मिळतोय त्यांना लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळणार नाही. तसेच वय वर्ष पासष्टपेक्षा जास्त असलेल्या महिला, ज्यांचे वय पासष्ट वर्षापेक्षा जास्त आहे अशा महिलांनी सुद्धा फॉर्म भरले होते, एक लाख दहा हजार महिला यांना इथे वगळण्यात आलेले आहेत. तसेच कुटुंबातील सदस्यांच्या नावे चार चाकी गाडी असलेल्या, नमोशक्ती योजनेच्या लाभार्थी असलेल्या, स्वच्छतेने योजनेतून नाव घेणाऱ्या महिला एक लाख साठ हजार महिला इथे वगळण्यात आलेल्या आहेत. चार चाकी गाडी असलेल्या तसेच नमोशक्ती योजनेच्या लाभार्थी असलेल्या, स्वेच्छेने योजनेतून नाव मागे घेणाऱ्या ज्या काही महिला आहेत अशा एक लाख साठ हजार महिलांना इथे या योजनेतून वगळण्यात आलेलं आहे, अपात्र ठरवण्यात आलेल्या आहेत. अशा एकूण अपात्र जर महिला पाहिल्या तर पाच लाख महिला ज्या आहेत, पाच लाख महिलांना इथे वगळण्यात आलेल्या आहेत. सर्व पात्र महिलांना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ देण्यासाठी महाराष्ट्र शासन कटिबद्ध आहे असं सुद्धा सांगण्यात आलेले आहे. आणि लक्षात ठेवा, अजून एक पॉइंट मला वाटतं यांनी इथे सांगितलेलं नाही, तर पीएम किसान योजनेचा लाभ ज्या महिलांना मिळतोय त्यांना सुद्धा हप्ता आलेले नाहीत, तर त्यांना सुद्धा या योजनेतून वगळण्यात आलेलं आहे. तर यामध्ये त्यांनी सांगितलं नसलं तर भरपूर महिलांना पैसे मिळाले नाहीत. ज्यांना पीएम किसानचा हप्ता मिळतोय त्यांना सुद्धा आता लाडकी बहिणीचा हप्ता मिळणार नाही असं सुद्धा इथे दिसत आहे. तर महत्त्वपूर्ण ही अपडेट होती. महिलांना हा व्हिडिओ नक्की शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.